महत्वाची बातमी समोर येते. मुंबई भाजपा प्रदेश कार्यालयाला भीषण आग लागलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती मिळते. अग्निशमन दलाच्या दोन ते तीन गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याची माहिती मिळते. या आगीमध्ये सुदैवाने कोणतीही दुर्घटना झालेली नाहीये, मात्र आग भीषण आहे. मुंबई भाजपा प्रदेश कार्यालयाला ही भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या दोन ते तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, मुंबईच्या भाजपा प्रदेश कार्यालयाला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याची माहिती प्राथमिक माहिती मिळते. या संदर्भात अधिकची काय माहिती आहे?
नक्कीच आपण बघितलं म्हणजे मुंबई भाजप प्रदेश कार्यालयाला आग लागलेली आहे. ही भीषण आग आहे आणि आपण बघितलं तर या घटनास्थळी आता अग्निशामक दलाच्या दोन ते तीन गाड्या हे दाखल झालेल्या आहेत आणि अग्निशामक दलाकडून आपण बघितलं तर शर्थीचे प्रयत्न हे आग विझवण्यासाठी सुरू आहे. आणि आपण बघितलं तर या प्रदेश कार्यालयामध्ये मोठी गर्दी आपण बघितलं तर या ठिकाणी असते, पण आज रविवार आहे त्यामुळे काही जास्त गर्दी नव्हती. आणि आपण बघितलं या ठिकाणी आता लोक लोकसभेची निवडणूक निवडणूक देखील सुरू आहे, त्यामुळे सर्व मंत्री नेते हे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी देखील आता आज रविवार असल्यामुळे त्यामुळे गर्दी कमी आहे. पण आपण बघितलं ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची माहिती समोर येते, कारण की हा मुंबई प्रदेश भाजप कार्यालय आपण बघितलं तर संपूर्ण एसीनी एसीमय आहे आणि या ठिकाणी सर्व आपण बघितलं कॅन्टीन देखील आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी जे आपण बघितलं तर या ठिकाणी मोठं कामकाज देखील होतं आणि या ठिकाणी आता ही आग लागल्याची माहिती समोर आलेली आहे. पण ही आग भीषण असल्यामुळे दोन ते तीन गाड्या या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत, पण अद्याप यामध्ये कोणतीही दुर्घटना झाल्याची माहिती नाही आहे.
जी
आणि आपण बघितलं अग्निशामक दलाकडून याचे शर्थीचे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे आणि आग विझवण्यामध्ये मोठी यंत्रणा ही वापरण्यात आलेली आहे.
जी
तसंच आपण बघितलं तर या भाजप कार्यालयाच्या बाजूला देखील मंत्रालय आहे आणि आपण बघितलं एल I सीचं ऑफिस आहे. तसंच आपण बघितलं बाजूला जे मुख्य बंगले देखील भाजप कार्यालय हा ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आग ही आग आहे आणि या ठिकाणी घटनास्थळी दोन ते तीन गाड्या दाखल झालेल्या आहेत आणि अग्निशमक दलाचे शर्थीचे प्रयत्न हे विझवण्याचे सुरू आहे.
जी जी मनोज, दुर्घटना कोणतीही झालेली नाही, मात्र वित्तहानी काही झाली आहे का आणि आजूबाजूच्या गाड्यांना किंवा दुकानांना या याचा आगीचा काही परिणाम याच्यावर भासतोय का?
नक्कीच आपण बघितलं प्रदेश कार्यालयाच्या बाजूला एक आपण बघितलं तर गार्डन आहे, पण तो गार्डन नेहमी आपण बघितलं तर बंद असतं. पण यामध्ये आपण बघितलं तर जे प्रदेश कार्यालयामध्ये नेहमीचे जे भाजपच्या म्हणजे पीसी होत असतात, म्हणजे आपण बघितलं तर प्रसार माध्यमांशी नेते मंडळी बोलत असतात, त्या ठिकाणी ही आग लागल्याची माहिती आहे. तसंच आपण बघितलं तर याच्या या म्हणजे याच्या बाजूला प्रसार माध्यमांच्या बाजूला आपण बघितलं तर नेत्यांच्या कॅबिन्स आहेत आणि त्यानंतर आपण बघितलं तर या ठिकाणी कॅन्टीन आहे आणि कॅन्टीन मध्ये आपण बघितलं थोडीशी वित्तहानी झाली. तसेच जे नेत्यांचे कॅबिन्स आहेत त्यामध्ये पण थोडीसं थोडाफार आपण बघितलं तर दुर्घटना म्हणजे काहीसं जळायचं समजून येत आहे. आणि आपण बघितलं जो प्रसार माध्यमांशी संवाद साधला जातो ते मोठं हॉल आहे, त्या ठिकाणी आपण बघितलं जरासं नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. पण आता आपण बघितलं तर संपूर्ण आगीचे जे धूर आहेत ते या ठिकाणी पसरलेले आहेत आणि या ठिकाणी आपण बघितलं तर शर्थीचे प्रयत्न हे अग्निशमक दलाकडून सुरू आहे आणि आता जशी आग विज-, विझली जाईल अग्निशमक दलाकडून हे कार्य पूर्ण केलं जाईल, त्यानंतर आपल्याला माहिती पडेल की काय काय या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.